केलं केलं पार्टी मागितली का? मागितली? देतो म्हणला का? पार्टी देत नाही म्हणला का? मित्रांना पार्टी देणार होता तू? पार्टी मागितली ना मित्रांनी तुझ्या? मग बोलायला का तोंड आहे का नाही? हे काय नंदी बैल आहे का?
हाताने बोलत नसतो.
खाता
बोलायला नाही ना बोलत.
हा काय बोलला? तर या जेवायला. आता वाजली एक, बराबर एक वाजली. माझ्या नवऱ्याला मी गरम गरम चपाती भाजी बनवून दिली. मी फक्त रात्रीची खिचडी होती म्हणून मी जेवण बनवलं नव्हतं. असा गडी तापला ग बाय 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 बाय. हा आणि मी काय दोन टाइम भात खायला काय मोकळा आहे कान करून घाल घालायचा कंटाळा येतो, उठून बसती मोबाईल घेऊन. अगं bye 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 करून सवरून काय म्हणतात ना, घे ग कुदळ खोरण होय बाय मोर, असंच असतं. चोराच्या उलट्या बॉम्बा.
खायला लागत आपल्याला पटापट पटापट गरम गरम ताजं स्पेशल फॅसिलेस्ट.
गरम फॅसिलिस्ट खाता प्याता तुम्हाला काय करतोय तू?
तर ताटात खायला तू.
मग तू काय करतोय
मी ताटात खातो.
कसं जेवण जरा खावा कप चांगलं असलं म्हणजे कसं खिचडी भात खायला मी काय कोकणी आहे काय?
रात्री? कसं मला एक सांगा, कोकणी आहे तुम्ही, मग तुम्ही बिर्याणी कशी ठुसती दोन टाइम?
बिर्याणीमध्ये चिकनचे पीस असतात असे सुंदर छान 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 लागतात.
हा
वा वा वा, व्हेरी नाईस.
हम्म तुम्हाला चार टाइम भात खायला घालायला पाहिजे,
बिर्याणीच आहे.
चार टाइम.
एक टाइम खाणार नाही तो चार टाइमची गोष्ट करते.
काय बिर्याणी?
आणि जर वेळ आली भात खायची चार टाइम तर,
जर वेळ आली भात खायची चार टाइम तर तो चार टाइम नाही, मी चार टाइम भात खाणार, तो आठ टाइम मार खाणार.
अहो मी मेले तर तर जर गेलेस तर, जर मी मेले तर चार टाइम तुम्हाला भात खावा लागेल,
कशाला?
नाही, आता माझा पोरगा शिकलाय
समजलं ना? हम्म
सूरज, आणि माझ्या पोराला आजपासून पंधरा वर्ष लागलं देण्यामध्ये,
मी शिकवलंय.
कळलं ना?
हम्म सगळं श्रेय आईला जातं, मी शिकवलंय सगळं त्याला.
आता माझा पोरगा माझ्या पोरगा आता मोठा झालाय.
कसं बी आईचं कसं शिव्या देऊन म्हणून हाणून हाणून मारून कसं बी
राहून दे आता, काय फायदा आता.
पंधरा वर्ष माझ्या पोराला स्टार्ट झालं हे विसरू नको,
त्यांनी सगळी वस्तू थोडी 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 सगळी संपून टाकली. थोडी राहिली ती बी करावून द्या, आता काय फायदा, आता ती बी घेतली होती,
कळलं ना?
राहू द्या.
माझी मेहनत आहे सगळी त्याच्या मागं.
हा हा किचन मध्ये पाणी प्यायला गेलं तर दोन शिव्या देती.
हा, आणि सांगती माझी मेहनत आहे.
कधी शिव्या दिल्यात पाणी प्यायला गेलो?
आई
अहो ते सारखं कबा डबा करतच असतं, हे पालतं कर ते पालतं कर, दूध त्याच्यात वत ते त्याच्यात वत, काय का काही.
त्याच्या रेसिपी असतात काय काय,
आणि तूच तर म्हणती ना मी गेलो काय करणार.
त्याच्या रेसिपी असतात काय काय.
म्हणजे तुम्ही वाट बघता म्हणायचं माझी जायची. असंच बोलता बोलता कळत येत रे मनातल्या भावना सगळ्यांच्या.
करून दे.
चल चला मित्रांनो, जाऊ दे सोडा आता यांच्या पुढे येडच्या नादी लागून येडे होऊ. मी एकटीच आमच्या घरात शानी, बाकी सगळी येडी येतं.
कितवी पास आहे तू?
पाचवी नापास, पाचवी नापास, पाचवी तर अर्धी शाळेत गेलीच नाही.
पासाचा काय संबंध नाहीये. चांगल्या चांगल्याला काय एम बी बी एस वाल्याला मागं टाकन माहिती आहे का मी.
मग तू शाने आहे ना, मग तू स्वतः सांगते अभ्यासाचा काय फायदा नाही.
हे बघा, हे आता बारके शेट आलेले आहेत.
त्यांचं खेळून कुदून झालंय आता सगळं. चला आता जेवायला पटकन, आम्ही जेवतो आणि जायचंय कुठंतरी आपल्याला बाहेर आज. कुठं जायचं आपल्याला फिरायला ना?
जायचे ना
कुठं
आता आपल्याला, निघायचंय बरोबर तीन वाजता.
कुठं जायचं?
आपल्याला जायचंय मुळगावचा खंडोबा.
हम्म तिकडं वर चढायचं
हो.
जायचं. आपल्याला मोबाईल मध्ये नाही बॅलन्स, माझ्या मोबाईल मध्ये नाही, तुमच्या मोबाईल मध्ये नाही नेटचा तपास. आणि काय करायचं जाऊन व्हिडिओ बिडिओ बनवायला भेटणार नाहीत आपल्याला, काही नाही. चला तर आम्ही जेवून घेतो, बघतो कुठं तर जातो. आज हाय आमचे पती परमेश्वर घरी, तर रील्स वगैरे बनवतो, कुठं तरी जातो फिरून येतो.
ट्युशन ट्युशन.
टाकी आणलं.
चला घेऊ बाप जेवून ये, चल जेवायला, भेटूया थोड्या वेळाने. व्हिडिओ चालू नाही झाला, इथं मुंगस होतं. थांब बघू सूरज, थांब थांब सूरज थांब ना. दिसतंय का? टोक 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 दिसते दिसते, टोक टोक दिसते का? आतमध्ये दिसते का? गेलं का? कुठे गेलं? व्हिडिओ चालू नाही झाला, मुंगस दाखवायचं होतं माझं. गडबडी थाडबडी झाली. आम्ही आता चाललो डोंगरावर फिरायला.
डोंगरात नेऊन तुला टाकून देणार आहे.
मी तुम्हाला वर नेऊन ढकलून देणार आहे पाक करणं.
मी आम्ही एक आहे, आम्ही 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 माझे पोरं, आम्ही आम्ही एक आहे.
आम्ही जातो आता फिरून येतो जरासं. मग काय दगड फोडून खातान का काय?
आम्ही माती.
चला आम्ही जातो आता डोंगरावर, डोंगरावर डायरेक्ट. सूरज बघा किती लांब गेलाय.